आर एस एस ही एक सांस्कृतिक संघटना आहे असं मी आतापर्यंत ऐकत आर एस एस ही एक सांस्कृतिक संघटना आहे राजकीय नाही कारण या संघटनेचे सरसंघ चालक जे असतात सध्या मोहनराव भागवत आहेत मला त्यांची अनेक उदाहरणं माहीत आहेत की आमचा राजकारणाशी संबंध नाही आम्ही सांस्कृतिक संघटना आहोत आम्ही सामाजिक कार्य करतो पण जर अधिकृतपणे जर त्यांनी जाहीर केला असेल की आम्ही निवडणुकीत उतरणार आहोत तर पाहावं लागेल मी काय वाचलं नाही मी ऐकलं नाही तुम्ही सांगा म्हणून माहिती सूत्र ही सूत्र वगैरे काय नसतं हे सूत्र म्हणजे फेक नेरेटिव्ह असतं हा सूत्र मित्र काय तुम्ही सूत्रांवरती कसा काय प्रश्न विचारता कोण सूत्र कोण असतात मला सांगा ना काय नसतं सूत्र ते हा आणि आग निवडणुकीचे <थे>। वारे आता काही दिवसांवर आणि आचारसंहिता काही दिवसांवरती तर काय होऊन जाऊन तुमच्या दौऱ्याबद्दल काय सांगा नक्कीच कालपासून मी पुन्हा उत्तर महाराष्ट्रामध्ये इथे शिवसेना लढण्याची शक्यता आहे जे संभाव्य मतदार आहे मतदान जे हे आहे क्षेत्र आहे विधानसभा तिथे शिवसैनिकांचं मनोगत जाणून घ्यायचं आणि ही सगळी योजना निवडणुकीसाठीच जर हिंदुस्थानचे प्रधानमंत्री महाराष्ट्रामध्ये डेरा टाकून बसलेले आहेत आज विदर्भात आहेत मग ठाण्यात जाणार प्रधानमंत्री गल्लीबोळ फिरते आहेत भारतीय जनता पक्षाला राहुल गांधी सुद्धा महाराष्ट्रात आलेले आणि सगळं निवडणुकीच्या दृष्टीनेच ही तयारी सगळ्यांनी सुरू असताना शिवसेना सुद्धा शिवसेनेचे नेते असतील पक्षप्रमुख असतील आदित्य ठाकरे जे असतील ते राज्यामध्ये दौरे करतायत फिरतायत मंत्र समजून घेत आहेत उत्तर महाराष्ट्रातलं जे चित्र आहे हे महाविकास आघाडीसाठी अत्यंत अनुकूल आहे त्यावेळेला सत्ता परिवर्तनामध्ये उत्तर महाराष्ट्राचं योगदान फार मोठं आहे कालपासून मी धुळ्यात आहे धुळा सुद्धा मी पाहतो लोकांना बदल हवा हा बदल अगदी धुळे शहरात सुद्धा हवा आणि त्या दृष्टीनं त्याचपुरी आणि पाणी सुरू आहे बोला कशाला दिसताय ना पक्षात त्यांच्या अवतीभोवती अख्खा भाजपच आहे तुम्ही आमच्या लोकांना डावलत्या कशाला लोकप्रतिनिधी लोकसभेचा खासदार जो निवडून आला त्याला डावलता आमदारांना आता डावल काय प्रकार कशा करता आम्ही हे बोलायचं निश्चित केलं होतं तेव्हा माझ्या मला दिवे मारून टाकायचा प्रयत्न झाला असं त्यांनी त्यांना जवळ जवळ कसा प्रयत्न झालेला ते मलाही माहिती आहे आणि अनेक आमदार जे आहेत त्यांना औषधातून खाण्यातून काही गुंगीची औषधं देण्यात आली बधीर करण्यात आलं असं सुद्धा काही आमदारांनी मला सांगितलं नितीन देशमुख यांना जो मारण्याचा प्रयत्न झाला ते इस्पितळातून पळून आलेले आहे तिथे मला माहीत नसेल तर सांगतो आमच्या अजून काही आमदार आहेत ते तिथे गेल्यावर पाच सात दिवस एका विशिष्ट प्रकारच्या गुंगीमध्ये होते कारण त्या हॉटेलच्या किचनचा ता ताबा ह्या लोकांनी घेतला होता हॉटेलमधून जे जेवण दिलं जात होतं त्या किचनचा ता ताबा ह्या लोकांकडे आणि ह्या लोक आमदारांचं म्हणणं आहे खाजगीमध्ये की आम्हाला त्यावेळेला खाण्यातून किंवा पेयातून काहीतरी दिलं होतं सात आठ दिवस आम्हाला काही कळत नव्हतं आता ठीक आहे हे सिद्ध करण्यासारख्या आता पुरावे नसतात पण त्यांची जी शारीरिक आणि मानसिक अवस्था त्यातले काही अंतर आमच्याशी बोलताना आम्हाला जाणवायचं की त्यांची मानसिक स्थिती बरोबर मा नाही आहे उत्तर हा होत हा प्रकार आहे हा फेक नेरेटिव्ह आर एस एस आणि भाजपा सेट करतो आपण जो मग प्रश्न केलात ना कसा असतो होत का असतो त्याच्यावरती एकदा एक मला असं वाटत श्वेतपत्रिका काढावी लागेल व्हाईट पेपर की भाजपच्या दृष्टीनं निवडणुका हरले की होट ज्या एखाद्या मतदारसंघामध्ये मुस्लिमांनी त्यांना मतदान केलं की तो होट जिहाज नाही का ते होट जिहाज नाही या देशामध्ये दे सर्व जाती धर्माचे मतदार आहेत हिंदू आहेत मुस्लिम आहेत ख्रिश्चन आहेत पारसी आहेत जैन आहेत ना त्यांनी त्यांना मतदानाचा अधिकार आहे तुम्ही त्यांचं व्होटिंग राईट्स काढलाय का कोणाला मत द्यायचं हा त्यांचा अधिकार आहे दोन हजार चौदा आणि त्याच्या आधी अनेक ठिकाणी उत्तर प्रदेशमध्ये असेल महाराष्ट्रात असेल मुस्लिम समाजानं मोदींना मोठ्या प्रमाणात मतदान केलं होतं तुम्ही पाहू शकता आकडे मग त्याला तुम्ही काय म्हणा जेव्हा या मुस्लिम समाजानं मोदींना मतदान केलं त्याला मोदींकडून काही अपेक्षा असतील तेव्हा तो वोट जेहात नव्हता पण तुमच्या विरोधामध्ये मतदान केलं त्यांचा भ्रमनिराश झाल्यावर तेव्हा तो वोट जेहात हे तुम्ही कोणतं नेरेटिव्ह सेट करताय किंवा काय ही तुमची भूमिका काय या देशामध्ये फक्त मोदींना जे मतदान करतायत तेच मतदार आहेत बाकी मतदार नाही आहेत का पंतप्रधान नरेंद्र मोदीतल्या पोहरादेवीची ती भेट घेणार आहेत या दरम्यान आमदार इंद्रनील नाईक यांना त्या कार्यक्रमाचं निमंत्रण नाही ते नाराज झाले आमचे खासदार त्या भागातले आहेत त्यांनाही आमंत्रण नव्हतं संजय देशमुख त्यांनाही नव्हतं आमंत्रण शेवटी सरकारी पैशा कोट्यवधी रुपये खर्च करून प्रधानमंत्री येतात ते भाजपचा प्रचार करायला येतात तुम्ही प्रधानमंत्री आहात ना मग तुम्ही सगळ्यांच्या एका पक्षाचे नाही आहात आणि जर तुम्ही तुमच्या पक्षाच्या प्रचाराला येणार असाल तर पंतप्रधान पदाचे जोडे दिल्लीला काढा आणि तुम्ही या सरकारी विमानं वापरणार सरकारी यंत्रणा वापरणार सर्व काही सरकारची यंत्रणा वापरणार आणि प्रचार भाजपचा करताय तुम्ही निवडणूक आयोगानं संदर्भात गुन्हा दाखल केला पाहिजे भारतीय जनता पक्षात प्रधानमंत्री मोदींवर जर निवडणूक आयोग खरोखर निष्पक्ष असेल तर तुम्ही सरकारी पैशानं प्रचार करताय प्रधानमंत्री म्हणून आणि तुम्ही परत त्या त्या भागातले जे लोकप्रतिनिधी आहेत आमदार खासदार त्यांना व्यासपीठावर बोलवत नाही भाजपची दादागिरी आहे म्हणून नरेंद्र मोदी हे देशाचे प्रधानमंत्री नसून भाजपमधल्या एका गटाचे प्रधानमंत्री एका गटाचे पूर्ण भाजपचे पण नाही भाजपमधले एकच गट त्यांना प्रधानमंत्री मानते अनेक असे मध्ये त्यांचे सहकारी आहेत पक्षातले लोक आहेत त्यांना कदाचित प्रधानमंत्री मानणार नाहीत कारण त्यांचं ही जी भूमिका आहे मी आणि माझा गट माझा पक्ष तुम्ही लोकसभेच्या प्रतिनिधीला त्या भागातला बोलवत नाही तुमच्या कार्यक्रमाला प्रधानमंत्री त्या भागातल्या आमदारांना बोलवत नाही हा काय प्रकार म्हणजे हा आपला आरोप आहे की आ, ते शासकीय कार्यक्रम असून ते फक्त पक्षाच्या प्रचारात मागणी आहे प्रश्न मागणी करण्याचा नाही आहे महाविकास आघाडी चर्चा होते एखाद्या जागेवरती जर आमच्या आघाडीचा घटक दिका निघणार असेल तर ती जागा सोडावी कुठे काँग्रेस असेल कुठे राष्ट्रवादी काँग्रेस असते कुठे कम्युनिस्ट पक्ष असेल कुठे अन्न पक्ष असेल कुठे समाजवादी पार्टी असेल महाविकास आघाडी आहे महाविकास बलात्कार महा दरोडे हत्या खरं का जे आता महाराष्ट्राची क्राईम कॅपिटल झाली आहे पुणे या पुणे शहरामध्ये अनेक विद्वान लोक निर्माण झाले महात्मा फुले असतील लोकमान्य टिळक असतील महर्षी कर्वे असतील कृष्ण गोखले असतील लोक राजकारणातले समाजकारणातले साहित्य कला संस्कृती शिक्षण यांनी या देशाला दिशा दिली ती देशा, आज क्राईम कॅपिटल झालेली आहे फडणवीसांच्या राज्यापैकी हे देवेंद्र फडणवीसांचं पाप आहे फेल्युअर होम मिनिस्टर या राज्यातला सगळ्यात फेल्युअर होम मिनिस्टर कोण असेल तर ते देवेंद्र फडणवीस आहे त्यांचं लक्षच नाही आहे किंवा को त्यांचं कोणी ऐकत नाही त्यांना कोणी दुकानच नाही